तर स्वागत आहे तुम्हाला आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये.
स्वागत आहे तुमचं आमच्या या युट्यूब चॅनलमध्ये.
तर आम्ही आज जातो जरा देवारा घ्यायला जातो,
हम्म.
कारण की आमच्या इथे आहे देवारा, पण आम्ही हां आता आम्ही जेव्हापासून या रूममध्ये आलो ना, तर आम्ही देवारा घेतलाच नव्हता.
देवाचं मंदिर घ्यायला चाललोय छोटं. हम्म, कारण तो आमच्या किचनमध्ये एक छोटासा कडप आहे, तर त्याच्यावरतीच आम्ही देव वगैरे ठेवलेले सगळे आणि देवाची दररोज पूजा करायचो देवात, तसंच करायचो म्हणजे.
हां, त्याच्यातच आम्ही सगळं करायचं
तर आता आम्ही असं वाटतं खूप दिवसांपासून आपण घेऊया देवारा, तर आता आम्ही ठरवलेलं खूप दिवसांपासून, तर आता आम्ही चाललो देवारा घ्यायला.
हां, तर काय करू माहिती का, आम्हाला एक असं कंटेंट आठवला की आपण नाही तर आम्हाला आठवलं की तुम्हाला पण दाखवू की आम्ही कसं देवारा घेतला काय ते कसं देवारा.
नाही तर आम्ही कसं भेटतं आपल्याला, किती प्राइस आहे काय ते बघूया आपण.
हां, डोंबिवली स्टेशनवरनं घेतो.
डोंबिवलीमधूनच घेणार आहे. हा
बघू आम्ही पहिला तीन चार दुकानं बघू, जिथे आवडला तिथे, जसं हिची पसंत माझी पसंत बघूया, दोघे एक मॅच होतो का चांगला वाला. तर आता आम्ही चाललेलो आहे, तुम्हाला आमचा जुना देवारा दाखवा, तुम्हाला जुना देवारा दाखवा.
हा
चल, तर हा बघा, हा आहे आमचा जुना देवारा. म्हणजे हा देवारा नाही तर आम्ही इथे असं देव असं ठेवलेलं. तर आम्ही काय एवढं ते कपडा वगैरे सगळं खालचं ते धुवायला टाकलं आता, कारण की आम्ही आता देवारा आणतोय म्हणून.
साफ करायचं म्हणून.
हा, तर सगळं साफसफाई चालू आहे.
तर उद्या नीट पूजा करू आम्ही, सगळं स्वच्छ करू
हो, उद्या आम्ही एकदम व्यवस्थित सगळं सगळं सेटअप करू उद्या आम्ही.
उद्या. सग बाहेर ये ना.
तर आम्ही सोमवारी नाही मंडेला मंडेला करूया ना.
तर आम्ही मंडेला सगळं स्वच्छ देव वगैरे धुवून मस्त ते देवघरात स्वच्छ ठेवणार आहेत, त्यांना पूजा करणार आहे ऍक्च्युली त्यांची.
हा फ्रीजचा बॉक्स पण आहे, तो पण टाकायचा आहे.
मी हात जोड
<laughs> आरामात आराम. अरे बाबा काय करते पाणी
आम्ही चाललोय घ्यायला, बघूया आपण कसं भेटतं आपल्याला.
हा, तर चला आपण जाऊया आता, बघूया कसं आहे कसं ना. आलं तुम्हाला तिथे दाखवतो पण थोडेसे. चल
हे बघा घेतलाय. परत
आम्ही आता देवाला आणलंय. आता इथे माझ्या हातात सगळं गेलं.
ते पकडू का?
आम्ही छोटा काय घेतलं जरा, आम्ही असंच रेंटवरती घेतो. ते स्वतःचं घर होईल ना तेव्हा मोठा घेऊ.
ए बाबा असं काय काय बोलू नको.
नाही, जे आहे ते आहे, खरं आहे ते आहे, त्याच्यात काय लाजायचं. ओ सॉरी,
कोणाला बोलतो सॉरी? ते काय माणूस आहे का सॉरी बोलत?
देवाला आहे ना.
चला, आता तो इलेक्ट्रिकल वाला पण येणार आहे.
इलेक्ट्रिक
इलेक्ट्रिकलच ना?
हा, म्हणजे तो लावणारा येतो इथे.
हम्म. आम्ही घेतलाय बघा.
तर मला कसं वाटतं आपलं हे सॉरी
ब्लॉग बोलतोय.
मंदिर कसं वाटतं तुम्हाला?
हम्म, बरं आहे छोट.
आम्ही छोटा साधा सिंपलच घेतलाय सध्याला, म्हणजे
हम्म. सध्या कारण इथे जागा पण जास्त नाही आणि आमच्या दो म्हणजे छोटाच बरं वाटला.
हा हा जागा जेव्हा स्वतःचं घर बिर होईल ना, ते हंड्रेड पर्सेंट मोठं एक देवाचं मंदिरच बांधू आपण.
हम्म. <laughs> छान आहे पण छोटासा.
बरं आई
निघतं ते.
तर चांगलं आहे, पण आवडला मला. ठीक आहे, आम्ही असं म्हणजे साधंच घ्यायचं असं सध्यापुरते, कारण की आम्हाला हा.
हम्म, मला पण आवडला. नंतर छान छान घेऊ अजून भारी भारी.
चला आता तो येईल तो लावायला, तो आल्याच्या नंतर आपण त्याला लावायला सांगू. मी पण लावलं असतं, मला येतं लावता, असं काय ना,
हा हा, इलेक्ट्रिकलचं काम करतो थोडेफार. फॅन बिन रिपेअर करेल किंवा काय, त्याला आवडतं पण ना.
मला मला येतं सगळं. हा हे काय छोटे छोटे काम आहे हे लावायचं, पण आता मला वैताग आला आता.
वैताग नाही आला, ते ड्रिल मशीन लागते त्याला.
ड्रिल मशीन पण आहे माझ्याकडे तिकडे.
ड्रिल मशीन आहे तुझ्याकडे?
हा
हम्म.
बॉक्स पण टाकायचा, भंगारवाल्याला पण बोलवायचं आहे.
हा, बोलो ना मग, कर त्याला कॉल.
चल आपण आता लावून घेऊया मंदिर. चला बाय.
ऐसा उल्टा है ना,
हाँ हाँ ये साइड है लगा, बराबर है ना ये?
ऐसा बराबर है ना.
हाँ हाँ उधर है वायरिंग का, उधर है.
तो मोबाइल पहले उठा लो, लाना पड़ेगा.
उसको भी चढ़ जा.
कलम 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 दो, पेन
हाँ
पेन पेन.
पेन
आप देख लो, आप आ जाओगे ना,
हाँ ना, उसके लिए मैं बोला थोड़ा सा नीचे हो थोड़ा.
नहीं, थोड़ा ऊपर,
बता दो.
थोड़ा सा ऊपर लो.
ए बाबा, मी नीचे बोलते, तू ऊपर काय बोलतो?
अरे उनको पाने में दिक्कत ना हो बाद में.
हा मैं, अरे वरती कसं चढणार मी?
तू वरती चढ ना.
दररोज कशी चढणार?
ठीक है चलो लगा दो नीचे थोड़ा सा.
मेरा हाइट कितना है आपकी इतना ही रहेगा मेरे को लगता है.
देखो,
हम्म चलो लगा दो.
हाँ, और उधर से देखो पहले मंदिर सीधा है कि टेढ़ा है, देख के बताओ.
थोड़ा सा वो साइड ही करो.
वो बराबर है,
हाँ, थोड़ा सा थोड़ा सा ये
नहीं नहीं,
बराबर है, बराबर थोड़ा सा
साइड हो गया.
उधर ढेर टच भी नहीं कर सकते ना,
इधर से नीचे ऊपर,
हाँ,
उधर ढेर टच क्या करेंगे,
बस बराबर है.
और नीचे नहीं हो सकता ना क्या?
नीचे ढेर क्या करोगे?
नाही नाही एवढं बरोबर आहे, परफेक्ट आहे एवढं.
हम्म, राहू दे. त्याला आपल्याला स्टूल घ्यावा लागेल एक चढायला.
हा
हम्म.
तू
ही मशीन आहे का तुझ्याकडे? काय पण फेका मारतोय.
हो मग
सबको मालूम है,
मतलब काय बोलतोय?
वही बोल रहा हूँ।
म्हणजे तो ते बोलतात जो कोणी येईल तो पैसे ठेवायला सांगायचं.
तर आज आम्ही इथं देवाला पूजा होतं. हं? पहिला सगळे देवाला ठेव ना पहिले, नंतर हळदी कुंकू वगैरे लाव.
आणि ही अन्नपूर्णा देवी आणि गणपती, सरस्वती देवी आणि लक्ष्मी.
तर अशा प्रकारे आपली पूजा चालू आहे आज. आता दिवा घे बाहेर आणि त्याच्यावर नको नको घेऊ.
राहू दे इथेच.
हम्म, राहून दे चल. फॅन चालू करणार तर दिवा जाईल वाटतं.
तुळशीचे फुलं दे. ते गंधक लावतात तुमच्या ह्याच्यात बघितले मी.
हो, अष्टगंध लावतात.
हं. देवाला लावायचं असं. इथे
हम्म, ठेवून ते पाठीमागे असं.
देवा सगळं चांगलं होऊ दे आमचं.